सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील विषय भाषा या विषयातील उतारे विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी भाषा विषयातील उतारा क्रमांक पासष्ट व सहासष्ट मुलांना आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम आपण या ठिकाणी उतारा सोडत असताना आपण त्या उतार्याचं काळजीपूर्वक वाचन करून उतार्याचं आकलन करून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला उतार्याचा उतार्यात जी माहिती सांगितलेली आहे ती जर एकदा लक्षात आली आपल्या तर आपल्याला मुलांनो या ठिकाणी या उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं लिहिणं सोपं जात असतं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण उतारा पाहूया. आजच्या तासिकेतील हा उतारा क्रमांक पासष्ट मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी उतारा पहा. व्हेनिस हे इटलीच्या उत्तरेकडील एक विलक्षण आणि सुंदर शहर आहे. पहा, व्हेनिस हे शहर इटलीच्या उत्तरेकडील इटलीच्या उत्तर दिशेला असणारं एक विलक्षण आणि सुंदर, खूप छान असं सुंदर असं शहर आहे. ते एका बेटाने बनलेले नाही तर एकशे सत्तर बेटांनी बनले आहे. पहा मुलांनो, इटली हे शहर फक्त एका बेटापासून बनलेलं नाही. <coughs> पहा मुलांनो, बेट कशाला म्हणायचं तर बेट म्हणजे समुद्रातील अशी जागा की त्याच्या चारही बाजूला पाणी आहे आणि मध्ये थोडा जमीन आहे, त्याला बेट म्हणतात. तर व्हेनिस हे जे शहर आहे फक्त एका बेटाने बनलं नाही तर एकशे सत्तर बेटांनी हे व्हेनिस शहर विद्यार्थ्यांना बनलेलं आहे. व्हेनिसच्या बेटांना परस्परांशी जोडणारे जवळजवळ चारशे जुने दगडी पूल आहेत. म्हणजे हे जे व्हेनिस शहरामध्ये जी एकशे सत्तर बेटांनी बनलेले हे जे शहर आहे या ठिकाणी हे बेटं एकमेकांना जोडण्यासाठी चारशे जुने दगडी बांधकामात असणारे पूल आहेत. परंतु या शहरात मोटार गाड्या नाहीत की बस नाहीत. पहा, या ठिकाणी पूल तर आहेत बेटांना जोडणारे, परंतु या शहरामध्ये मोटार गाड्या पण नाही आणि बस देखील नाही. हे असे आहे कारण व्हेनिसला रस्तेच नाहीत. व्हेनिस शहरामध्ये रस्ते बिलकुल नाहीत. प्रत्येकजण एका ठिकाणाहून दुसरीकडे नावेने जातो. म्हणजे पहा, व्हेनिस या शहरात प्रवासासाठी मुख्य साधन नाव, नाव म्हणजेच होडी हे साधन आहे.
म्हणजेच व्हेनिस हे शहर पूर्णपणे सगळं त्या ठिकाणी नावांचा वापर या ठिकाणी जास्तीत जास्त केला जातो. पहा पुढे आता नावा एकशे पन्नास कालव्यामधून अथवा जलमार्गातून विहार करतात. आणि ह्या ज्या नावा आहेत, नावा म्हणजे होड्या, ह्या सर्व एकशे पन्नास कालवे आणि जलमार्गातून विहार करतात. विहार करणे, विहार करणे म्हणजेच फिरणे. म्हणजे पहा मुलांनो, उतारा सोडवत असताना परत एकदा एक गोष्ट लक्षात घ्या, हा उतारा काही मुख्य परीक्षेला येणार नाही, परंतु या उतार्यात जे शब्द आलेले आहेत ते शब्द खूप महत्त्वाचे आहेत. या शब्दांमधून आपली शब्दसंपत्ती वाढत जाते आणि या अर्थाचे शब्द निश्चित तुम्हाला परीक्षेला जे काही उत्तरे येतात त्या उतार्यामध्ये, त्या प्रश्नांमध्ये हे शब्द येऊ शकतात. त्यामुळे उतार्यात जे नवीन शब्द आहेत, ज्या शब्दाचे अर्थ आपल्याला माहिती नाहीत, ते शब्द आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. पहा, इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना पाणी स्पर्श करते. व्हेनिस शहरात ज्या इमारती आहेत, ज्या भिंती आहेत, त्यांना पाणी स्पर्श करते. म्हणजे त्या ठिकाणी खूप पाणी शहरामध्ये पसरलेलं आहे. व्हेनिसचे लोक उत्तम नावाडी आहेत, कारण त्या ठिकाणी पहा, जसे आपल्याकडे रस्ते आहेत, रस्ते असल्यामुळं सर्वजण चालक आहेत, मोटरसायकल चालवतात, फोर व्हीलर चालवतात, म्हणजे सगळेजण चालक आहेत, ड्रायव्हर आहेत. परंतु व्हेनिसमध्ये रस्तेच नाही, वाहनं नाही, बस नाही, त्यामुळं त्या ठिकाणी सगळा व्य प्रवास हा होडीतून, नावांमधून चालतो. आणि म्हणून व्हेनिसचे हे जे लोक आहेत हे सर्व चांगले नावाडी आहेत. नावाडी म्हणजे होडी चालवणारे. त्यांच्याकडे सपाट तळाच्या लांब नावा असतात, त्यांना गोंडोला असं म्हणतात. पहा, ज्या नावा आहेत त्यांना नाव काय दिलंय? गोंडोला. परंतु आज तुम्हाला व्हेनिसमध्ये कितीतरी मोटार बोटीही पाहायला मिळतात. आणि आता जसजशा सुधारणा होत गेल्या, आता मोटार बोटी, ह्या बोटी देखील इंजिनवर चालणाऱ्या, पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या देखील बोटी त्या ठिकाणी मुलांना तुम्हाला पाहायला मिळतात. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हा उतारा क्रमांक पासष्ट मुलांना आपण समजून घेतलेला आहे. आता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या उतार्यावरील आधारित प्रश्न मुलांना आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या उतार्यावरील प्रश्नांचे उत्तर लिहित असताना तुम्ही वहीवर एका बाजूला लिहून घ्यायचे आहेत. पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय, दुसऱ्या. या ठिकाणी आज आपण दहा प्रश्न पाहणार आहोत. दहा पैकी किती गुण तुम्हाला पडतात हे मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या उतार्यातील पहिला प्रश्न पहा. उतार्यावर आधारित पहिला प्रश्न, उतार्यातील कितीतरी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता?
पहा, उतार्यामध्ये हा एक कितीतरी हा शब्द आलेला आहे. मग या कितीतरी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पहा, पर्याय नंबर एक मध्ये खूप, दोन मध्ये थोड्या, तीन कमी आणि चार पुरेसा. पहा, कितीतरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता येईल? चला विद्यार्थ्यांनो, चॅटमध्ये तुम्ही आता उत्तर पाठवायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, भाषा विषय आपल्याला नवोदय परीक्षेमध्ये पंचवीस गुणांसाठी आहे मुलांनो. या ठिकाणी आपल्याला पंचवीस गुण भाषा विषयाला आहेत आणि त्या ठिकाणी या पंचवीस गुण घेणं अतिशय सोपं आहे. याचं कारण म्हणजे हे जे प्रश्न वाचले याचं उत्तर त्या ठिकाणी उतार्यात समोरच आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण जर उतार्याचं आकलन नीट वाचून समजून समजपूर्वक उतारा वाचला तर आपण हे पंचवीस पैकी पंचवीस गुण मुलांना घेऊ शकतो. पहा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला मी सांगितलं की उतारे पंचवीस गुण, त्यानंतर ज्या आकृत्या आहेत आपल्या मानसिक क्षमता चाचणीच्या त्या आकृत्या पन्नास गुण. जर हे दोन विषय मुलांना आपण आउट ऑफ घेतले तर आपल्याला गुण होतात पंच्याहत्तर, म्हणजे खूप मोठा स्कोर ह्या दोन विषय आपल्याला करून देणारे आहेत. गणिता विषयामध्ये थोडे एक दोन प्रश्न जरी चुकले तरी मुलांना अडचण येत नाही. त्यासाठी हे दोन विषय आपल्याला परफेक्ट करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दोन विषयांचा आपल्याला अभ्यास चांगला करायचा आहे मुलांना. तर पहा, उतार्यामध्ये कितीतरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर <coughs> एक उत्तर दिलेलं आहे. तर या ठिकाणी एक उत्तर दिलेले बऱ्याच विद्यार्थी आहेत. तर पहा, या ठिकाणी <coughs> कितीतरी कितीतरी म्हणजे खूप जास्त, खूप जास्त जण, तर याचा विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. मग खूप जास्त याचा विरुद्धार्थ होतो थोड्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर, पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर दोन आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर दोन आलं त्यांनी राईट द्या. ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर चुकलेलं आहे त्यांनी हा प्रश्न चूक द्यायचा आहे विद्यार्थ्यांनो. तासिका संपल्यानंतर आपल्याला पाहायचं आहे दहा पैकी किती गुण तुम्हाला पडणार आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर दुसरा प्रश्न पहा, व्हेनिसमध्ये रस्ते नाहीत. व्हेनिस हे जे शहर आहे हे रस्ते नाही, हे असे आहे कारण, म्हणजे व्हेनिस शहरात रस्ते नसण्याचं कारण काय आहे? तर पहिला पर्याय दिलाय, प्रत्येकाने नावेतूनच गेलं पाहिजे, त्यात एक नव्हे तर एकशे सतरा बेटे आहेत, तर तेथे एकशे पन्नास कालवे आहेत का पाणी इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करते. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला कोणतं वाटतंय ते तुम्ही चॅटमध्ये पाठवायचे. पहा, व्हेनिसमध्ये रस्ते नाहीत, काय कारण आहे त्याचं?
चला, याचं काय कारण असेल? तर उतार्यामध्ये <coughs> मुलांना आपण वाचलं की व्हेनिस शहरामध्ये, पहा उतार्यात तिथं आलेलं दाखवतो तुम्हाला, या ठिकाणी या प्रश्नाचं डायरेक्ट उत्तर उतार्यात कुठंच आलेलं नाहीये, परंतु आपण जर या ठिकाणी हा उतारा वाचला तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय की इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना पाणी स्पर्श करतं. म्हणजे पहा, या ठिकाणी इमारतींना, इमारतीच्या पायऱ्यांना पा-, पाणी स्पर्श करते, म्हणजे तिथपर्यंत पाणीच आहे. मग पाणी त्या ठिकाणी जर साचलेलं असेल तर त्या ठिकाणी रस्ता तयार करता येणं शक्य नाही. आणि म्हणून व्हेनिसमध्ये रस्ते न करण्याचं कारण म्हणजेच इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना पाणी स्पर्श करत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी मुलांनो आपल्याला दिसतंय की पाणी इमारतींच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करते. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण मुलांना या ठिकाणी पाहूया. तिसरा प्रश्न मुलांना स्क्रीनवर दिसतोय पहा. व्हेनिस शहराच्या नैसर्गिक रचनेमध्ये विलक्षण काय आहे? पहा, व्हेनिस शहराची जी नैसर्गिक रचना आहे त्यामध्ये विलक्षण, विलक्षण म्हणजे वेगळं काय आहे? पहा, त्यामध्ये या प्रश्नासाठी काही चार पर्याय आहेत. चार पर्याय कोणते आहेत पहा. त्यात नावा असतात, मोटारगाड्या नसतात. त्यात चारशे जुने दगडी पूल आहेत, त्यात एकशे सतरा बेटे आहेत आणि त्यात रस्ते नाही. पहा, व्हेनिस शहराशी संबंधित, व्हेनिस शहराच्या रचनेशी संबंधित नैसर्गिक रचनेबद्दल विलक्षण कोणती गोष्ट आहे? चला मुलांना, या ठिकाणी तुम्ही ओळखायची आहे आणि यापैकी जे योग्य उत्तर वाटतंय ते उत्तर मुलांना तुम्ही या ठिकाणी नोंदवायचं आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं पहा, नैसर्गिक रचनेमध्ये, नैसर्गिक रचना म्हणजे नैसर्गिक, अ, निसर्गतःच जी रचना आहे त्यामध्ये विलक्षण काय आहे? तर पहा मुलांनो, या ठिकाणी विलक्षण गोष्ट अशी की हे जे व्हेनिस शहर आहे या व्हेनिस शहरामध्ये एकशे सतरा बेटे आहेत, कारण हे नैसर्गिक आहे. कारण प्रश्नामध्ये आपल्याला नैसर्गिक रचनेविषयी विचारले. आता त्यात नावा असतात, मोटारगाड्या नसतात. मोटारगाड्या, नावा हे नैसर्गिक नाही, मानवाने तयार केलेले आहेत. त्यात चारशे जुने दगडी पूल आहेत, आहेत दगडी पूल, पण हे दगडी पूल माणसाने तयार केल्यामुळे ते देखील कृत्रिम होत आहेत. त्यात रस्ते नाही, रस्ता हा माणूस तयार करतो, ते पण नैसर्गिक नाही. तर या ठिकाणी नैसर्गिक म्हणलं तर या ठिकाणी नैसर्गिकसाठी एकच पर्याय आहे, त्यात एकशे सतरा बेटे आहेत. आणि म्हणून प्रश्न क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन म्हणजे सी हे उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलंय त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न. चौथा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. तर चौथा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूया. व्हेनिसमध्ये मोटार गाड्या अथवा बस का नाहीत? सांगा बरं. तर व्हेनिसमध्ये मोटार गाड्या किंवा बस का नाही? तर त्याचे पर्याय मुलांना या ठिकाणी दिलेले आहेत. तर पहिला पर्याय, त्यात रस्ते नाही, म्हणजे व्हेनिस शहरामध्ये रस्ते नाही म्हणून मोटार गाड्या किंवा बस गाड्या नाहीत. प्रत्येकजण मोटार बोटीने जातो, तिथे खूप गोंडेला आहेत आणि लोक उत्तम नावाडी आहेत. पहा, योग्य कारण काय? व्हेनिस शहरामध्ये मोटार गाड्या किंवा बस नसण्याचं खरं कारण या ठिकाणी काय आहे? तर पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे उत्तरात आपण या ठिकाणी पाहूया. पहा, व्हेनिस शहरात रस्ते नाहीत. व्हेनिस शहरामध्ये पहा या ठिकाणी आलेलं आहे, या शहरात मोटार गाड्या नाहीत की बस नाहीत, हे असे आहे कारण व्हेनिसला रस्ते नाहीत. म्हणजे मोटार गाड्या आणि बस नसण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या ठिकाणी रस्ते नाहीत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो या ठिकाणी आलेलं आहे की पर्याय नंबर चार मध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर दिसतंय. या ठिकाणी हा जो चौथा प्रश्न होता या चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर हा सॉरी प्रश्न नंबर चौथा, चौथ्या प्रश्नासाठी मुलांनो योग्य पर्याय हा एक आहे, त्यात रस्ते नाहीत. म्हणून चौथा प्रश्न या प्रश्नाचं योग्य उत्तर एक. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलंय त्याचं उत्तर योग्य आहे. कारण व्हेनिसमध्ये मोटार गाड्या अथवा बस का नाहीत? कारण त्या ठिकाणी रस्ते नाहीत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील पुढचा पाचवा प्रश्न मुलांना आपण पाहणार आहोत. पाचवा प्रश्न पहा. पाचवा प्रश्न विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिसत आहे, लोक व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात? पहा, व्हेनिसमध्ये लोक प्रवास कसा करतात? तर पर्याय दिलेत पहा, मोटारगाडीतून करतात, बसमधून करतात, आगगाडीतून करतात का नावामधून करतात? पहा, लोक व्हेनिसमध्ये प्रवास कशा पद्धतीने करतात? उतार्यामध्ये आपण आलेला आहे. तर उतार्यात पहा आता या ठिकाणी लोक व्हेनिसमध्ये प्रवास कशा पद्धतीने करतात, तर या ठिकाणी आपल्याला उत्तर दिसल. पहा या ठिकाणी उत्तर आलेलं आहे, प्रत्येक जण एका ठिकाणाहून दुसरीकडे नावेने जातो. म्हणजे लोक प्रवास कशाने करतात? नावेने करतात, होडीने त्या ठिकाणी प्रवास करतात. पहा, खूप मजेशीर शहर आहे. त्या ठिकाणी तुम्हाला होडीत बसण्याची इच्छा खूप तुमची त्या ठिकाणी पूर्ण होणार. तुम्ही जर या शहराला गेले कधी भेट द्यायला तर त्या ठिकाणी होडीमधूनच फिरावं लागणार आहे. म्हणून पाचवा प्रश्न होता की लोक व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात, तर लोक व्हेनिसमध्ये प्रवास नावांमधून करतात. म्हणून मुलांनो पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे या ठिकाणी आलेलं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं हे उत्तर बरोबर आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहिला हा जो पासष्ट क्रमांकाचा उतारा होता यातील आपण पाच प्रश्न पाहिलेले आहेत. आता विद्यार्थ्यांनो उतारा क्रमांक सहासष्ट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा या ठिकाणी हा उतारा समजून घेऊया. निंब भारतात स्वतंत्र पहावयास मिळतो. पहा, निंब म्हणजे आपल्याकडं जे लिंबाचं झाड म्हणतो आपण, तर हे जे निंब झाड आहे हे भारतात स्वतंत्र पाहायला मिळतं, म्हणजे याची खूप काही झाडं मुलांना तुम्हाला पाहायला मिळतात. संपूर्ण वृक्ष, निंबाचा जो वृक्ष आहे, निंबाचं जे झाड आहे, संपूर्ण वृक्ष त्यामध्ये साल, पाने आणि फुले यांना पुष्कळ औषधी मूल्य असते. मूल्य म्हणजे औषधी किंमत, औषधी गुणधर्म. निंबाच्या झाडातील साल, पानं, फुलं या सर्वांना औषधी मूल्य आहे मुलांनो, कारण या प्रत्येकाची विविध रोग बरे करण्यात मदत होते. या सगळ्यांची माणसाला असणारे, प्राण्यांना असणारे जे वेगवेगळे रोग आहेत ते बरे करण्यासाठी खूप उपयोग होतो. पाहता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण उतारा समजून घेऊया. ताजी पाने रस काढून उपयोगात आणता येतात. निंबाची पानं पहा, निंबाच्या पानापासून रस काढला तर ते देखील उपयोगी येतात. पुढे पहा, पानांचा लगदा गुळाच्या खड्याबरोबर घेता येतो. निंबाच्या पानामधून जो रस काढला आणि जो पानाचा हिरवा लगदा उरतो तो गुळाच्या गुळाचा जो खडा आहे त्यासोबतही आपण घेऊ शकतो. जखमांच्या बाबतीत थोडीशी पाने पाण्यात उकळता येतात आणि नंतर हे पाणी सुसह्य तापमानाचे झाल्यावर जखमा धुण्यासाठी वापरता येते. पा पायाला, हाताला, शरीरावर कुठेही जखम झाली तर त्या जखमेला इन्फेक्शन होऊ नये म्हणून जुन्या काळात काय करायचे, निंबाचे पानं पाण्यामध्ये उकळायचे, ते पान ते पाणी सुसह्य तापमानावर तापमानाचे झाल्यावर पहा, सुसह्य तापमानाचे झाल्यावर म्हणजे काय, या ठिकाणी पहा शब्द आहे सुसह्य तापमानाचे, म्हणजे आपल्याला सहन होईल एवढ्या तापमानाचं पाणी झालं की ते जखमा धुण्यासाठी देखील वापरता येते. म्हणजे पहा की खूप औषधी गुणधर्म या त्या ठिकाणी आहे. निंबाच्या तेलाचे दोन थेंब जखमेवर लावल्यास लावण्यासाठी उपयोगी ठरतात. जखम देखील त्या ठिकाणी बरी होते. रोग प्रवणतेमुळे उठणाऱ्या पुरळांच्या बाबतीत खाजेपासून मुक्ती मिळवण्यासाठी ही निंब मदत करते. पहा, जर रोगप्रवणामुळे जी पुरळ उठती त्या ठिकाणी जी खाज येत असते, या खाजेपासून मुक्ती मिळवायची असेल तर निंबाची पानं खूप उपयोगी आहेत. निंबाच्या बियांचा लगदा डोक्याला लावून दहा मिनिटांनी धुवून टाकावा. निंबाच्या ज्या बिया असतात की ज्याला आपण निंबोळ्या म्हणतो, त्यांचा लगदा करून डोक्याला जरी लावला तरी त्या ठिकाणी आपल्या डोक्याला आराम मिळतो. पहा, त्यामुळे काय होतं, त्यामुळे डोक्यात कोंडा होणे व डोक्यावर फोड उठणे हे नष्ट होण्यास मदत होते. पहा, डोक्यात कोंडा म्हणजे केसामध्ये काहींचा कोंडा होतो, हा कोंडा कमी होतो, तसे डोक्यावर फोड उठणं हे देखील नष्ट व्हायला मदत होते. आणि केस गळण्याचा गळण्यासही प्रतिबंध प्रतिबंध होतो. म्हणजे यांनी ज्या व्यक्तीचे केस गळतात, केस गळून खाली पडत आहे, त्यालाही प्रतिबंध होतो. प्रतिबंध होतो म्हणजेच त्या ठिकाणी केस गळण्याचं प्रमाण हे कमी होतं. निंब हा काविळीमध्ये फार उपयोगी आहे. निंब हे जी वनस्पती आहे, ही वनस्पती एखाद्या व्यक्तीला जर कावीळ हा आजार झाला असेल तर या आजारामध्ये देखील खूप उपयोगी अशी ही वनस्पती आहे. त्याचा रस मधामधून देता येतो. कोरड्या पायांवर भेगा पडल्यास निंबाच्या पाण्यात ते बुडून ठेवता येतात. पहा, पायांच्या टाचेला बऱ्याच वेळा भेगा पडतात, त्यावेळेस देखील आपण निंबाच्या पाण्यामध्ये ते बुडून ठेवले तर त्या ठिकाणी आराम मिळतो. निंबाच्या पानाचे चूर्ण धान्य आणि डाळी सुरक्षित ठेवण्यासाठी वापरले जाते. पहा, आपण आपल्या घरामध्ये धान्य साठवून ठेवत असताना, डाळी साचून ठेवत असताना त्या ठिकाणी निंबाची जी पानांचं चूर्ण, निंबाची जी पानं त्या ठिकाणी आपण ठेवत असतो की जेणेकरून त्या धान्यामध्ये काहीही कीड होऊ नये यासाठी याचा वापर करतो. नववर्ष दिनाला आरोग्य आणि दीर्घायुष्य याचे प्रतीक म्हणून निंबाचे विशेष महत्त्व आहे. पहा, नववर्ष दिन आपल्या मराठी वर्षातील नववर्ष दिन म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी आरोग्य आणि दीर्घायुष्य याचं प्रतीक म्हणून निंबाच्या पानाचं खूप विशेष आहे. म्हणून त्या दिवशी आपण निंबाची पानं देखील खात असतो मुलांना गुढीपाडव्याच्या दिवशी. तर अशा पद्धतीने निंबाच्या निंब या वनस्पतीची माहिती सांगणारा उतारा मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे आणि या उतारातून आपल्याला बऱ्याचशा नवीन गोष्टी माहीत झालेल्या आहेत. आता विद्यार्थ्यांना उतारा वाचत असताना या उतार्यातील सगळा सारांश आपण लक्षात घ्यायचा आहे. आता यावरील प्रश्न पाहूया. पहा, या उतार्यावरील पहिला प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्याला दिसतोय. धान्य आणि डाळी निंबाच्या टिंबटिंब सुरक्षित राहतात. पहा, धान्य आणि डाळी निंबाच्या कशापासून सुरक्षित राहतात? बियापासून, रसापासून का वाळलेल्या, हा शब्द मुलांना वा वाळलेल्या पानांपासून का सालीपासून? चला विद्यार्थ्यांनो, धान्य आणि डाळी सुरक्षित ठेवण्यासाठी निंबाचा कोणता घटक त्या ठिकाणी वापरला जातो? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचे. पहा, या ठिकाणी खूप सारे विद्यार्थी उत्तर पाठवत आहे. आता पहा, धान्य आणि डाळीमध्ये निंबाचा कोणता भाग टाकला जातो हे उतार्यात देखील आपण शोधून पाहूया. पहा, या ठिकाणी आलेलं आहे की निंबाच्या पानाचा चूर्ण धान्य आणि डाळी सुरक्षित ठेवण्यासाठी वापरले जाते. म्हणजे निंबाची पानं, पानांचा चूर्ण त्या ठिकाणी वापरला जातो. म्हणून हा जो पहिला प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की धान्य आणि डाळी यांना सुरक्षित ठेवण्यासाठी निंबाच्या वाळलेल्या पानांपासून त्या ठिकाणी आपण त्या सुरक्षित करून ठेवत असतो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूया. सहन करणे या शब्दापासून बनलेले विशेषण आहे. सहन करणे या शब्दापासून कोणतं विशेषण बनलेलं आहे हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. सहन करणे, पहा, सुसह्यता, सहन करीत, सहन करणे, सुसह्य. पहा, यापैकी विशेषण कोणतं आहे? सहन करणे या शब्दापासून बनलेलं विशेषण. विशेषण म्हणजेच आप नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. मग सहन करणे या शब्दापासून बनलेलं विशेषण कोणतं हे मुलांना तुम्ही ओळखायचंय आणि आलेलं उत्तर चार्टमध्ये पाठवायचंय. तर पहा, सहन करणे या शब्दापासून बनलेलं जे विशेषण आहे ते विशेषण मुलांना तुम्ही ओळखायचंय. तुमचं उत्तर मुलांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी सहन करणे या शब्दापासून बनलेलं विशेषण आपल्याला दिसत आहे सुसह्यता. सुसह्यता म्हणजे सहन करणे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं प्रश्न क्रमांक दोन हा बरोबर येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, वहीमध्ये तुम्ही खुणा करून घेत चला. तासिका संपल्यानंतर शेवटी आपण पाहणार आहोत कोणाचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत. या ठिकाणी जे रेकॉर्डेड स्वरूपात तासिका पाहतात त्यांनी देखील वहीवर खुणा करून घ्यायचे आहेत, चॅटमध्ये उत्तर देखील पाठवायचे आहेत. चला मुलांनो, तिसरा प्रश्न पहा. निंबाच्या पानांचा लगदा टिंबटिंब घ्यावा. पहा, निंबाची जी पानं असतात त्याचा जो रस काढल्यानंतर जो लगदा उठतो तो कशासोबत घेतला पाहिजे? गुळासोबत घ्यायचा, पाण्यासोबत घ्यायचा, दुधासोबत घ्यायचा का लोण्यासोबत घ्यायचा? पहा, उतार्यामध्ये याविषयी सविस्तर माहिती आलेली आहे. आता आपण पाहूया निंबाच्या पानाचा लगदा कशासोबत घ्यायचा. या ठिकाणी आपल्याला उतार्यात दिसल विद्यार्थ्यांनो. पहा, या ठिकाणी पहा, पानांचा लगदा गुळाच्या खड्याबरोबर घेता येतो. म्हणजे पहा कशासोबत घेता येतो? गुळाच्या खड्याबरोबर. म्हणून पहा मुलांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्नाचं उत्तर आपण पाहत आहोत की निंबाच्या पानाचा लगदा गुळासबरोबर आपण घ्यावा. आणि म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचे उत्तर बरोबर आलेलं आहे त्यांनी च्या चॅटमध्ये उत्तरही पाठवायचे आणि आपल्या वहीमध्ये बरोबर खून देखील मुलांनो या ठिकाणी करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला निश्चित आवडत असेल, शिकवलेलं समजत असेल तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ देखील लाईक करायचा आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल हे देखील सबस्क्राईब करायचं आहे की चला मुलांनो, या ठिकाणी आता आपण आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न मुलांना या ठिकाणी पाहत आहोत. पहा, निंबाच्या बिया चांगल्या असतात. निंब ही जी वनस्पती आहे याच्या बिया चांगल्या असतात. तर काय उपयोग होतो या बियांचा? तर या ठिकाणी आता आपण पाहतोय निंबाच्या बिया चांगल्या असतात. पहा, त्वचेसाठी चांगल्या असतात, केसासाठी चांगले असतात, डोक्यासाठी चांगले असतात का पोटासाठी चांगले असतात? पहा मुलांनो, या ठिकाणी निंबाच्या बियाचा वापर कशासाठी होतो उतार्यात आलेला आहे. उतार्यात पहा, या ठिकाणी निंबाच्या बियाविषयी माहिती या ठिकाणी दिलेली आहे की या ठिकाणी पहा माहिती दिलेली आहे की निंबाच्या बियांचा लगदा डोक्याला लावून दहा मिनिटांनी धुवून टाकावे, त्यामुळे डोक्यातील कोंडा होणे व डोक्यावर फोड उठणे नष्ट होण्यास मदत होते. म्हणजे पायावरून आपल्या लक्षात येतं की निंबाच्या बिया डोक्याला लावायच्यात, म्हणजे त्या ठिकाणी डोक्यासाठी त्या विद्यार्थ्यांनो या बिया ह्या फायद्याच्या आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे मुलांनो येणार आहे. प्रश्न क्रमांक चार यातील प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे मुलांनो असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न मुलांनो आपण या ठिकाणी पाहत आहोत. पाचवा प्रश्न पहा, प्रभावी या शब्दा या अर्थाचाच शब्द आहे. पहा, प्रभावी या अर्थाचा शब्द थोडक्यात आपल्याला प्रभावी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. कारण प्रभावी आणि ह्या पर्यायात असणारा असाधारण, परिवर्तनशील, उपयोगी आणि निष्फळ या चार पर्यायापैकी प्रभावी या शब्दाच्या अर्थाशी जुळणारा कोणता शब्द आहे तो तुम्ही मुलांना ओळखायचा आहे. चला चॅटमध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे आहेत. प्रभावी या शब्दाच्या अर्थाशी जुळणारा शब्द मुलांना तुम्ही ओळखायचा आहे, चार्टमध्ये उत्तर पाठवायचे. या ठिकाणी पहा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांची उत्तर आलेली आहेत. प्रभावी म्हणजेच उपयोगी, म्हणून मुलांना पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर तीन हे योग्य उत्तर आलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी दोन उतारे पाहिलेले आहेत. या दोन उतार्यांमध्ये दहा प्रश्न मुलांना आपण अभ्यासलेत. मग आता या दहा पैकी तुम्हाला किती गुण पडलेत ते तुम्ही वहीवर बेरीज करून पहा आणि तुम्हाला दहा पैकी किती गुण आलेत ते विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचे. चला विद्यार्थ्यांनो, दहा पैकी तुमचे किती गुण आलेत हे मुलांनी चॅटमध्ये पाठवायचे. सर्व विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे आपल्याला जे काही गुण आले ते या ठिकाणी पाठवायचे आहेत. त्यासोबतच या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल, समजत असेल तर व्हिडिओ लाईक देखील करायचा आहे. या ठिकाणी पहा, प्रणाली हिला दहा पैकी दहा गुण आहेत, वर्षाला देखील दहा पैकी दहा गुण आहेत, शंतनू, श्रावणी, गौरी या सर्वांना दहा पैकी दहा गुण आहेत. या ठिकाणी आदिती पवार, या ठिकाणी आदितीचा एक प्रश्न चुकला होता, काही अडचण नाही आदिती, त्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय हे तू समजून घ्यायचं आहे. रेणुकाला सात गुण आहेत, रसिकालाही सात गुण आहेत. महारुद्र दहा पैकी दहा गुण आलेत, अक्षरालाही दहा पैकी दहा गुण आहेत. या ठिकाणी आदितीने आठच प्रश्न सोडवले दिसतात, त्यापैकी सहा गुण आलेत. आरोही वावळ दहा पैकी दहा, प्रणीत दहा, खिल्लारे दहा गुण आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी खूप विद्यार्थ्यांनी चांगली उत्तरं दिली, याबद्दल सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थ्यांनो, भाषा विषयातील उतार्याकडे देखील आपल्याला गांभीर्याने पाहत अभ्यास करायचा आहे, कारण उतारे हे देखील आपल्याला खूप चांगले मार्क देऊन जाणारे आहेत. फक्त त्यासाठी नियमित आपल्याला रोज दोन दोन उतारे आपण सोडवायचे. दोन उतारे यासाठी सोडवायचे की उतार्यात उत्तर कसं शोधायचं हे आपण या ठिकाणी प्रश्नोत्तर सोडवल्यानंतर आपल्याला त्याची माहिती होत असते. त्यामुळं सर्वांनी उतार्याला देखील काळजीपूर्वक घ्यायचं आहे आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांनो समानार्थी आणि विरुद्धार्थी हे शब्द देखील तुम्ही वाचण्यास सुरुवात करा, कारण हे शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण उतार्याची तासिका थांबूया. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेत सकाळी सहा वाजता आपण भेटूया.